कारण बघा, आम्ही इंडियातनं भांडी आणण्यास जवळपास 20,000 आला. केवढा मोठा अमूलचाही मिळतंय इथे. आता अर्ध्या तासामध्ये आपलं तूप रेडी झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, American Life Marathi Vibe तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्लॉगला तुम्ही इतकं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. आज दुसरा दिवस आहे आणि आई-बाबांनी आणलेलं सामान आम्ही अनपॅक करतोय. बॅग्स उघडल्या आणि डायरेक्ट किचन टेबलवर खाण्याचा ढीग लागला. चितळ्यांची बाकरवडी, जिलबी, आजीचा चिवडा आणि स्पेशल करंजा, घरी केलेली ज्वारी बाजरीची पिठं, हे सगळं आई, बाबा, आत्या आणि मामा यांचं प्रेमच आहे. सगळ्यांनी काहीतरी पाठवलंय. मला लिटरली दिवाळी असल्यासारखंच वाटतंय. भारतातून आलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये एक वेगळीच मजा असते. Let's be real. अमेरिकेत असलो तरी हा चिवडा, ही बाकरवडी म्हणजे आमचं कम्फर्ट झोनच आहे. माझ्या सासूबाईंनी इंडियावरनं भांडी पाठवली आहेत. इथे US मध्ये इंडियन भांडी मिळतात तशी, पण प्राइस लिटरली ट्रिपल असते.
कास्ट आयर्नचा तवा बघाल तर हा इकडे $60 to $70 ला, तो इंडियन त्यांना परवडतो. हा एक जो सिलिकॉनचा डाव आहे हा इकडे $25 ते $30 ला आहे, जो इंडियामध्ये अराउंड 200 to 300 max तेवढा मिळत असतो.
हे भांड मला खूप आवडलं आणि दाखवण्याचं कारण म्हणजे याचं मल्टीपर्पज यूज आहे. यामध्ये 4 ते 5 वेगवेगळ्या प्लेट्स आहेत. एक मोदकासाठी, एक अप्प्यांसाठी, एक इडलीसाठी, एक फक्त स्टीमिंगसाठी, ज्यामध्ये आपण आळूवडी, ढोकळा टाईप स्टीम करू शकतो. सो इंडियामध्ये असं मॉड्युलर कुकवेअर येत आहे हे बघून खूपच छान वाटलं.
आमची अर्चना ताई जी आहे तिने मेथी पराठा आणि ही गुळ शेंगदाण्याची पोळी पाठवली आहे. आता दुपारचे 3 वाजलेत, आमचं जेवण झालंय आणि आम्ही Costco कडे जायला निघालोय. 8.9 माइल्स वर आहे आता Costco, 12 मिनिटांवरती.
जर कोणी पहिल्यांदा ऐकत असेल तर Costco हे US मधलं एक होलसेल मार्केट आहे. इकडे ग्रोसरीज, इलेक्ट्रॉनिक्स, कपडे, फर्निचर हे सगळंच बल्कमध्ये आणि थोडं स्वस्तातही मिळतं. US, Canada, Japan यासारख्या देशांमध्ये Costco आहे. बेसिकली जसं इंडियामध्ये बिग बाजार किंवा डीमार्ट आहे तसंच USचं हे Costco आहे. आणि इथे shopping करण्यासाठी किमान एक वर्षाची तरी मेंबरशिप घ्यावी लागते. लोक इकडे महिन्यातनं सामान एकदमच घेतात. आपल्याकडे भारतात जसं किराणाचे शॉप्स किंवा भाज्या, फ्रुट्स हे सगळं चालण्याच्या अंतरावर असतं, तसं अमेरिकेत नाहीये. इकडे लोक ग्रोसरी आठवड्यातनं एकदा आणि बाकीचं घरासाठी लागणारं जे सामान आहे ते महिन्यातनं एकदा असं आणतात, कारण हे सगळे मार्केट्स रेसिडेन्शियल एरियाच्या जवळ नसतात. आता आम्ही Costcoला पोचलेलो आहोत. चला तर मग आई बाबा आणि तुमचा एकदमच Costcoचा वॉकथ्रू सुरू करूयात.
हे एंट्री दाखवावी लागते याच्यात.
आमची shopping चालू आहे. हे काय आहे? Air fryer.
हे काय बांबू?
आणि हे बघा, हा भांड्यांचा सेक्शन 249.9, 250 डॉलर्सला हा एक एवढा भांड्यांचा सेट आहे. जवळपास 20,000ला हा चारचा सेट आहे. हेच रिझन होतं आमचं इंडियातनं भांडी आणण्याचं.
हो ना, हे काय 20,000.
नाही चला ना.
अजून असंच पलीकडे आहे.
आरतीने हे टँजरिन्स उचललेत. घे. आम्ही आता पाणीपुरीच्या पुऱ्या इथे आहेत का शोधतो.
पोटॅटो केवढा मोठा आहे.
हो, <laughs> त्याला म्हणतात रसेट पोटॅटोज.
केवढा मोठा.
प्लेस करायचं.
Costco हे अमेरिकन मार्केट असलं तरी इकडे बरेच इंडियन प्रोडक्ट सुद्धा मिळतात. ते कोणते कोणते ते तुम्हाला पुढे दिसेलच. जसं की हे 3 पाणीपुरीचे पॅकेट्स आहेत जे $7 मिळतात, म्हणजे बरंच स्वस्त झालं अमेरिकेच्या मनाने. पाणीपुरी आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड्स आहेत. आणि कलिंगड, प्रचंड मोठे कलिंगड. बनानास एवढे आहेत.
हो ना,
एवढी छोट्या छोट्या केळी आहेत ती.
5 किलो असेल ते.
उचल.
हे फ्रुट्स बघून घे.
<laughs> आणि आम्ही आता या फ्रोझन सेक्शन मध्ये आलोय. थंडी वाजते सगळ्यांना. थंडी वाजते अर्धी.
You can actually get like a half pound of each for 10.99, which is 2 pounds for 10.99.
Costco मध्ये बरेच नवीन नवीन फूड प्रोडक्ट जर येणार असतील तर ते ट्राय करण्यासाठी असतात. तर आम्ही हे ट्राय करतोय इकडे.
आणि हे ऍपल्स आहेत.
हा आहे डेअरी सेक्शन, जिथे दूध आणि अंडी मिळतात. थंडी वाजायला लागली. थंडी.
ऑर्गॅनिक मिल्क.
लॅक्टोज इंटॉलरंट जे असतात, दुधाचे पदार्थ ज्यांना चालत नाही त्यांच्यासाठी दूध.
हे ओट मिल्क पण आहे.
हो,
अमूल अमूल.
<laughs> अमूलचंही मिळतं इथे.
हो.
$6 आहे, 5.5 गॅलन, अर्धा गॅलन.
आणि हे काय?
एग्स.
म्हणजे योगर्ट झालं ते नॉर्मल आपलं फॅट विथ फॅट वाला.
हे आपलं नोगा दही.
ओके.
अमूलचंही असेल, अमूलची ॲडव्हर्टाइज आहे.
ओ.
पण हे चांगलं दही
13 जून.
दही केवढं मोठं आहे.
इंडियन डाळी आहे तिकडे, तूर डाळ, उडद डाळ.
टाईट केलंय.
सगळंच आहे.
तूर डाळ $16ला. आणि इकडे फिरता फिरता अजून एक खूप मस्त गोष्ट दिसली, हे शेड. हे शेड असंच्या असं विकत घेतात लोक, ग्रीन हाऊस पण म्हणतात त्याला. आणि हे तुमचं बॅकयार्ड जर असेल बंगलोमध्ये,
म्हणजे लहान मुलं वगैरे खूप असतात ना, तेव्हा parents घेतात तिथं लहान मुलांना घरात सोडून येतात, स्वतः येऊन बसतात थोड्या वेळ, 2 तास वगैरे, शांतता म्हणून.
मस्त दार लावून घेऊयात आपण.
हे आणि एक ते पण आहे, मी ते बघितलं काय दुसरं.
Sliding door shed.
हे जरा प्रायव्हसी वाला आहे. लोक जनरली तुम्हाला काही स्टोअर करायचं असलं गार्डनच्या वगैरे गोष्टी तर
अच्छा, ते इथं.
हा, हे काय ते साहित्य ठेवायचं आहे.
काही लोक माझ्या ते सोफा वगैरे टाकून रात्री आपला चहा कॉफी पीत बसले.
अच्छा, बस.
हा, हे हा, हे प्लास्टिक.
याला हे बेस आहे. त्याला बेस.
मस्त स्विंग्स पण आहेत. ओ, हे गार्डन चेअर आहे, म्हणजे डेकवर वरती चेअर मध्ये बसू शकतो, डेकवर ठेवून.
घरामध्ये और बॅकयार्ड मध्ये ठेवायला चेअर.
वाव, सुंदर. हे कसलं छान आहे.
पॅटिओ चेअर, पॅटिओ वरती ठेवू शकतो.
हा.
चला, आता चेकआउट करूयात आपण.
तर अशा प्रकारे आमची shopping झाली आहे.
किती लवकर बाहेर आलं तर 6 वाजले.
6 वाजले लवकर, कळलं पण नाही किती वाजले, 5 वाजून गेले.
जेटलॅग चालू आहे अजून.
आता Costco मधनं जे बटर आणलेलं त्याचं तूप करूयात.
इंडियामध्ये जसं तूप करत असतो घरच्या घरी, तसं काही इथे होत नाही, कारण इथे दूध पॅश्चराइज्डच असतं. त्यामुळे तूप काय घरात करणं शक्य नाहीये घरच्या दुधापासून. सो आम्ही हे बटर विकत आणतो Costco मधनं. हे बटरचे ब्लॉक्स, 4-5 ब्लॉक्स.
आणि घरच्या घरी याचं तूप करतो. इथे बरेच लोक अशा पद्धतीने तूप करतात, कारण हीच सगळ्यात सोपी आणि जास्त वेळ न लागणारी मेथड आहे. फक्त गॅसच्या लो फ्लेमवर बटर मेल्ट करत ठेवायचंय आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचंय आणि अर्ध्या तासात आपलं तूप रेडी होईल.
फक्त अर्ध्या तासामध्ये आपलं तूप रेडी झालेलं आहे. खूप सुंदर झालं बघ. एकदम दाणेदार.
आणि रवाळ.
रवाळ रवाळ. 7:30 वाजलेत आणि आम्ही पटकन कोल्समध्ये आलोय आईसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला. मला सगळ्यात छान काय वाटतंय तर आज मदर्स डे आहे आणि हे लोक परफेक्ट टाइमला आलेत माझ्याकडे. एकत्र सेलिब्रेट करता येते म्हणून खूप छान वाटतंय. सो आईसाठी एक छोटासा केक आणि सरप्राईज प्लॅन केला आम्ही.
Happy Mother's to you. Happy Mother's Day dear I. Happy Mother's Day.
तुम्ही हे आमच्या तिघांकडनं गिफ्ट. हा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आणखी असेच मजेशीर आणि माहितीपूर्ण व्लॉग्स येणार आहेत, तेही अमेरिकेतल्या ट्रॅव्हल, फूड आणि लाईफस्टाईलबद्दल. पुढच्या व्लॉगमध्ये धमाल येणार आहे, कारण आम्ही बॉस्टनच्या काही एक्साइटिंग ठिकाणी जाणार आहोत आणि एक नवीन अनुभव घेणार आहोत. तर मग भेटूयात पुढच्या फ्रायडेला एका नवीन व्लॉगमध्ये.